परत बघायचं होतं का? अरे स्क्रीन वन मध्ये आईच्या गावात रे.
होणार ना मग ड्राय का ठेवले?
<laughs> वेट होणार ना ते.
मग चल ड्राय ठेवलंय ना, मला तेच म्हणायचंय की
अरे ड्राय नुसता कप फेकायचं असलं तिकडं फेक. काही काही शहाणी असतात, असतात काही शहाणी लोक.
अरे पण नुसता कप फेकायला काय लोक इडी आहेत का? लोक इडी आहेत का नुसता ड्राय?
लोक इडी नसतात, काही शहाणी असतात.
सारखे असतात ना काय काय. चला.
आपण नॉर्मल असतो.
सोचने वाली बात आहे. आपल्या ओमकरनी आहे ना, मला माहीत नाही कुठून त्यांनी ज्ञान आणलंय, माहीत नाही, ठीक आहे नक्की, पण ज्ञान लय भारी आणलंय. ठीक आहे ओमकार, सांग ना.
काय?
नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. ठीक आहे, सकाळचे वाजले आत्ता 9 आणि आपण निघालो मूवीला. ओके, चला ओमकारकडे चाललो आहे. ओमकार आणि श्रीकांत आपण सगळे चाललो आहे. ठीक आहे, let's go. Picture आपला 9:50चा, आता वाजलेत 9:57. ही आजकालची पिढी.
हा हा
तूच रे बॉन्ड्या.
हा हा घरी तसं करत होतो मी गाडी काहीतरी.
काय असा करीत होता बरं?
तुला सांगितलं गाडीवरती.
काय क्रीमरोल खात होता?
हा
क्रीमरोल खात होता मग पण डॉक्याची ह्यांना कुठे पाहिजे.
सर.
ओमकार इकडे बघ, पहिल्यांदा आले वाचत होत. इंटरमिशन झाला आणि भाऊ म्हणले एक्झिट करूयात.
अरे एक्झिट म्हणजे
पहिल्यांदा मूवी आला रे तू, 22-23 वर्षामध्ये पहिल्यांदा आलाय ना. पण मी काय म्हणतोय, काय खायचं ना?
हा ठीक आहे, चल मग का होईल तसं. नाही तर बाहेर जाऊ.
हा म्हणत होता काय खायचं? समोसा 99 रुपयाचा.
चैन पण काढली मामाने
मला एक प्रश्न पडलाय, तिथं ते पाण्याचं हे ठेवलंय कप, बरोबर, पाणी प्यायचं आणि तिकडं ड्राय आणि वेट.
हा
होणार ना मग ड्राय का ठेवले?
<laughs> वेट होणार ना ते.
मग चल ड्राय ठेवलंय ना, मला तेच म्हणायचंय की
अरे ड्राय नुसता कप फेकायचं असलं तिकडं फेक. काही काही शहाणी असतात, असतात काही शहाणी लोक.
अरे पण नुसता कप फेकायला काय लोक इडी आहेत का? लोक इडी आहेत का नुसता ड्राय?
लोक इडी नसतात, काही शहाणी असतात.
सारखे असतात ना काय काय. चला.
आपण नॉर्मल असतो.
सोचने वाली बात आहे. परत बघायचं होतं का? अरे स्क्रीन वन मध्ये आईच्या गावात रे. नाही चालू चालू नाही झाला. स्क्रीन वन मध्ये कशाला गेलता मग? परत बघायचं तुला पिक्चर?
मैदान बघायला गेलो, मैदान.
मैदान चल ना, अर्धा मैदान बघू.
वरती
अजून वेळ लागणार आहे, थोडं फिरून घे, परत बसलोच आपल्या परत ताटल.
ऐक ना, हा
अरे वरती ना रिक्लायनरला जाऊन बसू.
नाही मग वरती कोणच नाही ना, मग जाता येईल ना.
हा ऐक ना,
काय काय
वरती कोणच नाही ना, मग येईल ना जाता.
मी काय म्हणतोय,
चला वर.
अरे ऐक ना ऐक ना ऐक ना ऐक ना, मी काय म्हणतोय, आपल्याला रिक्लायनर बसायचं ना, बरोबर?
What you wear inside is as beautiful as what you wear outside.
लोक गेलेत मुतायला, लोक आता कुठली कुठली लोक उठतात आपल्याला माहित नाही.
The Macroman M Series Signature must
परत येऊन बसू दे,
येऊन एखादा कोणतरी काढेल.
have for everyone.
लोक येऊन बसू दे, येऊन बसले ना त्या म्हणलं जरा
मुंबई
चला बाहेर,
बाहेर पोरी बघतो पटकन.
कळतील कळतील.
चला बाहेर.
आपल्या ओमकारनी आहे ना, मला माहीत नाही कुठून त्यांनी ज्ञान आणलंय, माहीत नाही, ठीक आहे नक्की, पण ज्ञान लय भारी आणलंय. ठीक आहे ओमकार सांग ना,
काय मला नाही आठवते.
सांग ना, सांग ना.
काय म्हणते माहिती का हाताने.
काय तर सकाळ सकाळचे काम करताना हार्ट अटॅक काय येतो असं ओमकारने सांगितलं ज्ञान.
हा काय सांगितलं
ओमकारच सांगा ना ते,
ओमकार, सांग ना.
जोर नसतो लावायचा,
हाताने जोर नाही लावायचा,
तुझ्याकडे करून सांग ना, हाताने जोर नाही लावावा.
हाताने जोर नाही लावायचा.
नाही तर खालनं पण निघल आणि जीव पण निघल तोंडात.
त्यांनी काय हे वय तुझं बघण्यासारखं, तू बघ, तू बघ मित्रा.
मी खतरनाक दाखवतो थांब, मी खतरनाक दाखवतो.
ब्लॉग मध्ये दाखवतो ना.
हा दाखव ना.
आपको मिलेंगे multipurpose court, swimming pool and rooftop gym, yoga deck, working pods.
Akbar आपले पॉपकॉर्न आहे ना 360 रुपयाला काय देऊ जाणार
डीमार्टच्या बाहेर आहे ना तेवढंच मी 10 रुपयात घेतो डीमार्टच्या बाहेर, त्याच फ्लेवर मध्ये.
नाही, फ्लेवरमध्ये नाही.
तू गेलाय, तू खाल्लं
डीमार्टला सगळं स्वस्त आहे रे, तिथं फक्त ते पण भेटतील.
अरे डिमार्टच्या बाहेर खाल्लं पण तो जो फ्लेवर खाल्ला ना आपण तो नाही आहे.
पण असतं प्रत्येकाचं 10 रुपयात.
एक नंबर पिक्चर आहे, पण आम्ही इकडं कसं आलो माहित नाही, हा ना, इकडं कसं आलो आपण माहित नाही ना.
इथं झोपलो होतो रे.
चालू आज भूक लागली आहे. पिक्चर एक नंबर आहे, राडा कडक हिशोब. नाही मी पिझ्झा बर्गर नाही खात,
तू का बसतो?
मी बाहेर असतो, नीट येत नाही ना, यो फिरतो.
पिझ्झा बर्गर नाही खात मी अजिबात. हे असले अंग्रेज चोचले नाही पाले,
डेव्हिड बरं हे मग डेव्हिड काय इंडियन,
खाऊ नको, खाऊ नको, बाजूला
हा म्हणजे टेस्ट करन, त्याचं काय म्हणणं नाही.
खाऊ नको.
डेव्हिड इंडियन आहे रे.
पेमेंट कोण करणार आहे ते सांग.
डेव्हिड मनी ऑर्डर करील.
1500 घेऊन आलाय तो येड्या.
पेमेंट कोण करणार आहे पहिले ते सांगा, त्याचं माझं ढकलून परत.
अरे देत करतोय तो 15 घेऊन आला येड्या, काहीतरी खर्च करेल का नाही श्रीकांत? कधीपर्यंत काल काय म्हणत होता, कधीपर्यंत लोकांच्या खायचं
लोकांच्या ह्याच्यावर नाही बोललो, लोक आता तुम्ही आपले
मग तू काल बरं लोक म्हणत होता,
नाही म्हणला, नाही म्हणला, नाही म्हणला,
लोक.
मानला होता.
नाही म्हणला.
मी काय बोललो,
थांब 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 थांब,
गप रे.
प्रत्येक वेळेस फुकट्यागत नाही जमत.
हा मग तू आज भर ना, बाकी काय दवा.
मी घेऊन नाही आलो, मी काल बोललो पण होतो माझ्याकडे नाही
It's okay, it's okay. Omkar pay करेल, त्याला घरी गेला पे करतो.
येतच आहे मी.
हा
It's too much खर्च.
बाय, ठीक आहे मी देतो, मला श्रीकांत घरी गेल्यानंतर पाठव.
तो 1500च्या मागच लागलाय.
बर्गर बघू.
हा 1500च्या मागच लागलाय तू.
हा बरोबर की नाही?
हा बघ काय करायचं ते.
बरोबर ना?